ओरड नको. काय झालं तेव्हा? ती येड आहे. दाजीकडे नाही बघ, दाजी शूटिंग काढ, दाजीकडे नाही बघायचं.
दाजीची काढायची, तो काढायची, त्याची काढायची, त्याची काढायची.
त्याची काढायची का शूटिंग? ते लोक कॉप्या करतो शाळेत. हो,
कसं काय?
मग ते त्याला काय अभ्यास बिभ्यास करत नाही, तिला कॉप्या करतो.
मी मला मला कोणीतरी शूटिंग काढतं दिसलं, मी दगड दगड घेतो आणि हाणतो.
आणि तुझं कसं काय मग
जाऊन दे मरू दे.
कॅमेरा कॅमेरा का शूटिंग काढा ना,
मोबाईलला?
आ मग जाऊन दे दादा.
डायरेक्ट हाणून.
आणि तुझं कसं काय मग मोबाईलला कसं काय आहे तो बोललेलं शूटिंग?
त्याचं नाही शूटिंग काढलेली आवडत मावशी त्याला.
आणि मग ते कसं काय?
आणि हिचा पेपर कवा चालू व्हायचा दादा? हिला तिला हाय का टेन्शन बिन्शन शाळेचं?
ती शाळेतच जात नाही, ती जातच नाही, ती जातच नाही.
घरीच नुसती बसती. आ आणि मग पास होईल का नाही शाळेत ती?
ती दगडच आहे, ती दगडच आहे.
आ होय वहिनी.
तिला तिला नापास करायचंय, दादा पास होणार आहे.
होय दादा.
आणि दादा म्हणतो मैत्रिणीने मला फसवलं.
होय दादा.
तू अभ्यास कर दादा, मैत्रिणीच्या नको नादी लागू.
अगं मम्मी, मला उत्तर तिथं उत्तरच नव्हतं.
मॅडमला विचारायचं असतं उत्तर.
तुला वाचा येतं का उत्तर?
मॅडमला विचारलं, पण मॅडमचं लक्ष दुसरीकडे होतं.
ए ह्यांना जेवायचं नाही द्यायचं का विचार?
आ हे जेवाय तुला नको म्हणते.
ह्यांना जेवायचं विचार.
मैत्रिणीचं नाव काय?
अनन्या.
तिने काय पेपर नाही दाखवलं तुला?
पाणी घे, पाणी घे.
वहीन दादाला पाणी द्या.
मला माय मला बी द्या.
तिला तू पण नाही द्यावायचं दादा पेपर. काय काय पोरं काय करतात, आपलं बघून घेतात आणि ती दाखवत नाहीत आपल्याला.
आणायला लावायला
अनन्याने पहिलं काय केलं, मला चुकवण्यासाठी दुसरा शब्द लिहिला.
हा
त्या ध्यानात होता शब्द कसा तिला मॅडम सांगितलं होता.
हा
म्हणलं मला दाखव, मला येत नाही. मग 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 मला दिलं लगेच.
हा
मग मग ती अशी हसत होती, मला वाटतं काहीतरी चाललंय.
हा हा.
बघितलं तिथं, मग त्याचं उत्तरच नव्हतं.
तसं नाही, आपल्या मनाने लिहायचा पेपर.
माळा लावल्या, माळा लावल्या,
काय काय पोरं मुद्दाम फसवण्यासाठी आपल्याला चुकीचं उत्तर लिहितात.
हा, माळाचं काय?
पण पण तिथं काय उत्तरच नव्हतं.
का मला आ
हं? माळा काय म्हणते?
काय जेवायचं तुला? हा चटणी खायची होय. टमाटर झालं जेवण खायचं.
कोणत्या विषयाचा पेपर होता?
मराठी.
कोणता?
मराठी.
मराठी. किती मार्काचा होता? मार्क बिर्क त्याला किती होत?
चार चार मार्क.
<laughs> चार मार्काचा का शंभर मार्काचा का पन्नास का वीस वीस मार्काचा असेल? वार्षिक पेपर शंभर मार्काचा असतो ना? ऐंशी.
यश तुझं चाळीस मार्काचा होता ना?
माळा तर लावल्या दोन दिवस तर लाईट नव्हती माळा लावल्या.
मग तुला किती पडते मार्क?
आ
मार्क पैकीच्या पैकी पडतील का?
एक उत्तर लिहायचं राहिलं.
मम्मी आल्याबरोबर मॅडमला म्हणा जरा सांगत जावा. मी सांगू का मॅडमला जरा?
हम्म.
आमच्या तथागतला थोडं उत्तर सांगा मग, का नको सांगू?
ते माग कोण बसतंय? पुरगी का पोरग?
सांगा काय होतं ना, मला उत्तर येत नाही. मॅडमला विचारतो, मॅडम बघते तिकडं, मग काय मी सांगू
नाही त्यांना म्हणते आमच्या तथागतने विचारलं ना तुम्हाला, त्याला एखादं उत्तर सांगा.
पप्पाला सांगायला पप्पाला सांगायला
तुझ्याकडे लक्ष देत नाही तो प्रश्न विचारल्यावर.
देते.
तू काय म्हणतो तिकडे बघतो दुसरीकडे मॅडम. आणि आमच्या दीक्षाचं कधी व्हायच्यात म्हणा पेपर चालू?
ती बाई तिच्या
बरं आमच्या यात्रेला चालू राहिलेत म्हणा पेपर, आधी घ्यायचं का नाही म्हणा पेपर?
ती दोन महिन्याने व्हायची सुरू.
आमच्या दा दाजींना ह्याला सुट्ट्या लागल्या म्हणाव.
दोन महिन्याने म्हणतोय दादा आता. मॅडम तर का म्हणली सोमवारपासून पेपर आहे म्हणली का नाही?
कुणाचं?
सगळ्यांचं.
दिदूच बी मग दिदूला बी जावं लागन.
तुझं हिचं ही काय तोंडी परीक्षा काहीतरी या.
दिदूने केलाय का अभ्यास बिभ्यास?
मग चटणी चटणी
त्याला चटणी द्या अजून एक द्या थोडी, चांगलं तिखट नाही लागले ना.
असं झालं.
होय दादा, दिदू काय अभ्यास करत नाही काय नाही, आणि कुणाचं बघून लिहिणार तू?
चित्र काढते फक्त चित्र.
आ फक्त चित्र काढते ना.
होय दादा, त्या माग पोरगा पुरगी बसाय
हम्म?
माग.
माझ्या माग कोण नाही बसत,
का?
तू शेवट बसलाय बे का?
कोण माझ्या जवळ नाही बसत. मी एकटा आहे.
का तुझ्याजवळ नाही कोण बसत का?
म्हणजे शाळेत असली मग बसते.
होय.
पाणी त्यांच्या इथं
हम्म?
देव हुशार आहे, त्याच्यामुळं मॅडम ह्याच्या शेजारी कुणाला बसवत नसेल, ह्याचं बघत्यान म्हणून कुणी पोर पेपर.
सोय नाही.
नाही नाही, मला येत नाही पेपर,
पोरांना दाखवायचं ना पेपर. काय का दादा तुला येत?
हुशार आला तुला. कोण म्हणते येत नाही.
थोडाच येतो.
मावशी म्हणते नाही.
अरे तू किती हुशार आहे दादा, तुला चांगला मार्क पडते.
हं.
तुला का वाटतं तसं मला काही येत नाही?
आता प्रश्न उत्तरच नाही तर मग काय
ठीक आहे.
तुला वाचा येतं तुला म्हणलं का नाही प्रश्न वाचायचं मग
वाचा येत नाही?
वाचता येतं, पण तिथं प्रश्न उत्तरच नाही तर काय. आता उत्तर असल्यावरच कळतंय ना, पण आता उत्तरच नाही
उत्तर नसतं तिथं, आपण लिहायचं असतं मनाने उत्तर.
मानाने मानलं मग.
हा मनाने म्हणजे जे आपण अभ्यास केलाय ना त्याचंच उत्तर असतं तिथं, कळलं का? आता तुला तर काय जमाना देतो तर काय करायची बसन नापास होऊन दिदू. हा कधी तुला जाशील तू सांगाय पेपर?
ठीक. का?
येऊ देतात का तसे सांगायला? एकमेकाला सांगू देतात का? हा?
की नाही, कधी कधी फसवतात.
कधी कधी
त्यांना डायरेक्ट पेपर फळ्यावर लिहून देतात पहिलीला. झाला उरका पटापटा निघा.
होय.
होय, बारकाल्या पोरांचं तसं असतं, त्यांना समजत नाही ना एवढं, का नाही?
फळ्यावर लिहायला येतं.
तुम्हाला सांगते का मॅडम उत्तर ही कधी कधी ना, एखादं नाही समजल्यावर ना. जाऊ दे, जाऊ दे. अक्षरी चांगलं काढलंय का पण? का खाडाखोड केली?
ब्युटीफुल वाटतंय अक्षर.
होय.
खाडाखोड नाही ना केली बाळा?
नाही, थोडी खडाखूड झाली.
थोडीशी थोडी चालती एवढी तेवढी.
मॅडम म्हणल्या आता मम्मी काय म्हणले मॅडम सोमवारपासून काय कंटिन्यू.
हं? उद्या सुट्टी आहे शाळेला.
हा हा, उद्या सुट्टी आहे.
काय
सोमवारपासून कंटिन्यू पेपर.
कंटिन्यू. आणि यात्रा आहे की म्हणा आमची सोमवारी. मॅडमला म्हणायचं आमची शिर यात्रा आहे की गावची इथं सोमवारी बोरीबेलची.
नाही, एकदा एकदा खो एकदा केलं चालतंय, पण दुसऱ्यांदा केलं नाही चालत.
खडावई. आता सोमवारी यात्रा, दुसऱ्या दिवशी हगामा. आ
माणसं आणायला.
मग काय करायचं? आ
मॅडमला तर काय सांगता येत नाही.
आणि त्या पोरीने काय फसवलं तुला?
तिने तिने उत्तर लिहिलं, तिने उत्तर तिने उत्तर खरं खरं नाही लिहिलं, तिने खोटं उत्तर लिहिलं.
हा, तुला दाखवायसाठी फोटो.
हा, आणि आणि काय केलं, मी पेपर बघितलेलं, त्याच्यावर प्रश्न उत्तर नव्हतं काही.
हा हा
मला वाटलं तिने बरोबर लिहिलं असं, मग मी लिहिलं पुस्तकात.
हा
मॅडम ए तू चुकीचं लिहिलंय.
हा
मॅडम मॅडमला म्हणलं नाही, तर तिने मला पेपर दाखवला.
हा
मग मग तिचं सगळं बरोबर होतं, पण तिने पटापट लिहून घेतलं
तिन्ही पण.
हा पुढून.
खोडून. हम्म. आणि मग मी दाखव मी मॅडम नाही मॅडम, हिने मला दाखवलं. मग मॅडम म्हणले इकडे ये गं तू.
हा
मग मग त्या मुलीने सगळं दाखवलं, सगळं बरोबर होतं.
हा मग तिला खवळली का मॅडम?
मग मॅडम आ
तिला खवळली का मॅडम?
नाही, तिचं सगळं बरोबर होतं.
पण ती मॅडमने तिला म्हणायचं ना तथागतला का फसवलं तू?
नाही, ती म्हणली की मी नाही फसवलं, तुम्हीच बघा ते. म्हणजे तिने पटापट लिहून घेतलं, ते चुकीचं होतं ना.
पाणी घे.
हा, चुकीचं खुडून लगे बरोबर केलं.
हा,
पाणी घे.
हा,
आणि मग मग दाखवलं मॅडमला. मॅडमला वाटलं ही खरं बोलती.
घे पाणी घे. बरं जाऊ दे, आता आम्ही जायचोय संध्याकाळी.
रात्री का
हा, मग परत येतो की यात्रेला दोन तीन दिवसांनी.
नको, थांबा की थांबा की.
हा नको, मग आम्हाला कामाला जावं लागतंय. दाजीचा पेपर चालू आहे अजून, बारक्या दाजीचं. हा होय दादा.
धर.
किती पेपर किती पेपर आहे?
आणि तू रडतोय परत शूटिंग आम्ही काढायला लागले हो. हा, शूटिंग काढू तर देतोय का आम्हाला तू?
हो.
दुसरं
कोण आले?
कुठे कोण कोणतरी आले.
पप्पा आलाय. पप्पा.
हो, ते आरशावाली भेटली.
हा हा.
आरशावाली. आरसा म्हणलं.
नाही ना, तिथंच नाही, कितीला काय अर्थ नाही.
पप्पांनी थोडंच थंड आणले. पप्पांनी थंड बघ किती आणले.
कितीला म्हणलं? मी नव्वद रुपयाला दे म्हणलं.
मग कितीला म्हणले?
नाही म्हणले, दोनशे रुपये.
जमून.
लगे भाग, जल्दी भाग.
किसको किसको पीने का ठंडा?
जल्दी भाग, जल्दी भाग,
मला म्हणलीच नाही.
थंड किती आणले बघा.
काय?
जल्दी भाग, जल्दी भाग,
काय हे पण कुठं काय काम?
म्हणजे शूटिंग चालू आहे काय?
जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग.
अगं पोर शूटिंग काढताय ना, रडायला लागलं, आदळआपट करायला लागलं, शूटिंग काढताय माझी.
होय.
तुम्हाला मॅडम तो मॅडमला फोन केला तुम्ही?
मॅडमचा मला फोन आलता.
काय?
तथागतला न्यायला का पाठवू त्याला, येत आहे काय?
हा मग.
म्हणलं आम्ही साडेला, म्हणले पेपर राहिले.